आधा आधा है ना?
हाँ.
तो आधा आधा कर
ये 60 जाली, ये 40 जाली.
ये 40 है, ये 60 है.
तो आधा आधा कर लियो.
काय का आधा आधा?
इसका 300, उसका 150, 225 करो.
क्या क्या?
मतलब?
अरे चाचा, 350, 325 में पूरा मांगा था.
लाट में.
लाट में.
लाट में बोला था तुम 150, 300. क्या भाजीपाला है अपना? कपड़े का दुकान है क्या? 1000 रुपए वन, 50 रुपए.
ये जो माल है ना, इसका 350 लगाएंगे.
हाँ?
इसका 350.
हाँ.
इसका आधा लगाएंगे.
ऐसा चलता है?
क्या गोल्टी है क्या?
वो गोल्टी है क्या?
वो तो दो नंबर ही है ना.
काय का दोन नंबर है?
अगर तीन नंबर होता तो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 August 2025, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास 3, 3:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. तर बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला 108 शाहू, शाहू तर एवढं येत नाही मित्रांनो, 108 येतं आणि आर्यमानचे पण काय रेट चालू आहे आजचे, गुवाहाटी लोकल आणि बांगलाचे, तर जाणून घेऊ. आजचे बाजारभावाची परिस्थिती काय आहे मित्रांनो, ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा आजची काय परिस्थिती मित्रांनो. आणि तुमच्याकडे पण कमेंट करत जा मित्रांनो, बाजारभावाची काय परिस्थिती चालू आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आत्ताच्या तुलनेत जवळपास तीन लाईनींची आवक झाली, पण बऱ्यापैकी माल पण गाळ्यावरती जातोय. बघू, अजून 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. What's the rate? 281 medium.
No, 300 को भी डाल लेंगे.
जाओ. मीडियम माल. कुठले दादा माल कुठले? रायपूर बडाना. किती कुठे चालू आहे आता?
आता सहावा पुढे.
बरं, 291 रुपये दिले. का बरं एवढी, का बरं मंडी कमी झाली?
मंडी बढ़िया है.
क्यों कम गई?
बारिश बहुत चालू है ना.
किधर? इधर के वहाँ?
अपना.
माल जा रहा है उधर?
माल ज्यादा.
ठीक है, सुधरेगी नहीं आगे?
आगे अभी सुधरेंगे नहीं, हालात अभी बिगड़े हुए रहेंगे.
क्यों?
अपना माल जो है जरा जरा के ज़्यादा पहुँच रहा है अभी.
कहाँ कहाँ की माल चालू है अभी?
अभी बेंगलोर चालू है ना अपनी तरफ.
कितना चालू है बेंगलोर अभी? वो तो बता रहे खत्म होने वाला है अभी. बेंगलोर.
अभी खत्म होने वाला नहीं ना, बेंगलोर चालू ही है.
हाँ जी. 301 मीडियम साईज, रायपूर बडाणे. रायपूर बडाणे.
रायपुर बड़ाना.
ठीक आहे, मीडियम माल 301.
चलो घ्या, टाका मध्ये.
301.
301.
पलटी.
लोकल पलटी हरियाणा.
हरियाणाचे.
हा.
माल कुठला आहे?
माल कुठले सांगा.
रायपूर बडाना. सगळे तिकडचेच आहे, काही लाईन?
हा, सगळे तिकडले.
बर.
तिकडलेच माल चालू आहे आता, आपल्याकडे काहीच नाही अजून.
अजून काही नाही.
हा, अजून 8-15 दिवसांनी आपल्याकडे स्थानिक माल चालू. जाऊ द्या, टाका टाका.
301 रुपये. हा, खडक ओझर. काय भाव मागितलं?
एक मिनिट. 301 रुपये.
301 रुपये मागितलं. दिला नाही का अजून?
नाही ना दिला.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही 390.
390 रुपये. आणि लाल काय भाव जाते दादा लाल?
लाल जातो ना 200.
किती जाळ्या भाऊ?
100.
भाव?
311.
311.
311 नाही.
21, 21 पलटी.
81 करा ना.
21. जा, खाली करा. किटकिट नाही, काय नाही, काय नाही. 20 किलो, 20 किलो नाही. अरे बाबा, शब्दात बदल, त्याच्या बापात बदल. जाय, खाली कर. बिंदास जाय. फक्त 20 किलो काटा जाय.
नाही काटा.
वकल एकच आहे ना?
काटाच काय नाही, वकल एकच आहे.
बोल, काय करतो? बोला दादा, बिंदा.
दाजी, एक मिनिट हा. हे एक एक
बोला. नाही, तेवढं लास्ट रेट आहे. एक्सपोर्ट नाही, लोकलचा काम आहे.
लोकलच आहे ना मालच.
म्हणून म्हणलं जाय, तेवढं असेल तर खाली कर.
लावा योग्य योग्य लावा.
तेवढंच आहे आपलं रेट. पाय लवकर.
आम्ही सांगितले 411 रुपये.
त्यांनी किती लावले?
ते लावून राहिले ना 300 रुपये.
300च रुपये लावले. ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
दरसवाडी.
दरसवाडीचे. आर्यमान.
अरे माने सुपर हो.
मार्केट काय लवकर सुपर.
सुपरची बोल सेठ को.
सगळं असं काढून घ्या. हा, मग थोडंफार राहणारच आहे.
मला ते चालेल, बोल पुढं.
हा. सांगितले 411.
350 रुपये. लोकलला घ्यायचं.
लोकलला घ्या, पण माल पाहून घ्या ना.
71 रुपयाला.
माल पाहून घ्या ना.
71 रुपये. अरे मग आता माल पाहूनच भाव वाढवला ना.
कमी वाटतं. कमी वाटतं. जागेवर 70 रुपये खर्च आहे.
हा, बोलो ना.
मग आता तो आम्ही खिशातून भरतो.
तुम्ही नका भरून देऊ, पण मग आम्हाला अपेक्षा आहे ना 20 रुपये वाढले पाहिजे.
71 रुपये. मला असं दे 71 रुपये.
मला असंच घ्या ना तुम्ही. मला चार गाड्या पाहून घ्या. 92 गाड्या.
200 कॅरेट दिली सांगा ना.
MR.
परवडत नाही हो
200 कॅरेट सांगा.
अवघड परिस्थिती आली.
81 रुपये लावू का? 81 फायनल.
बर.
तू खाली ना, मी वर वर.
200 जाली कुछ करतो ना, आपके साथ माल देख के मैं मंडी में 200 जाली वही हिसाब से कर दो.
किती
11 नंबर गल्ली.
हो तुम्ही आता
तू आहे का आता? आता
एक काम करा, 10 करा, 11 करा.
काय करायचं?
आता जर फसला तर अटकून जाईल 350
391 रुपये.
आता डन करून घ्या, आता डन करून घ्या.
हो, नवा माल आहे. काय तुम्ही नवा आहे, नवा माल आहे.
बोला.
दुसरा तिसरा गोड्याचा माल आहे. 391, 11 करा.
आणि ऐका ना, मंडी द्या उद्या.
लगेच पण.
भाऊ, माझं काम लोकलचं आहे.
गाडी याच भावात खाली.
मी बांगलाला माल नाही घेऊन राहिलो.
नाही, आम्ही एक्सपोर्टला नाही देऊ राहिलो असं
ऐका ना, तुमची गाडी या भावात खाली गेली.
हा, मग मी लोकलचं मार्केट 411 21 रुपयाचं आहे का?
आहेच ना, पावते जाऊ राहिले म्हणून तर आम्ही बोलू राहिलो.
मग ते बांगलावाल्याच्या पावते हेच तर कळत नाही शेतकऱ्यांना.
हो, करून घेऊ त्या, त्याचं करून घेऊ 10-20.
त्यांच्या पावते लोकलवाल्याला भाव सांगत.
लोकलला आहे, गुवाहाटीला आहे.
गुवाहाटीला घेतलं.
हो, दादा 391 लावू राहिले, 70 रुपये जागेवर खर्च. काय सांगावं यांना सम्राट.
पण दादा, गुवाहाटीला घेतलंय मी, बांगलावाल्याचं नाही. बांगलावाल्याच्या पावत्या आहे ना 411 21 31च्या पावत्या आहे. ते जाऊ नाही 40-50 रुपये कमी करता गाड्यावरती.
कुठं 700-800चं मार्केट कुठं आहे? 300 का बरं आलो?
दादा, आता त्याला आमच्या हातात नाही ना दादा काही.
का बरं असं झालं?
आवक इकडे वाढली सगळीकडे, मार्केटचे माल येऊ राहिले. बँगलोर डबल चालू झालं, सगळीकडेच माल येऊ राहिले सगळं.
आवक गट राहिली आता ना, आवक
औरंगाबाद चालू झालं, तुमचं जालना चालू झालं, सगळीकडे आवक व्हायला लागली.
त्याच्यामुळे मार्केट रिवर्स आलं की.
जीवाल्याने दिले 421, बाकीच्याने 411, 405 दिले.
नवीन चालू झाला का 108?
हा,
कस काय व्हरायटी 108ची काय परिस्थिती?
चांगली नाही काय बाबाची मुलाखत घ्या ना.
कुठले काका?
खंडराव भक्त मंडळ.
मात्रेवाडीचे. पहिल्या वर्षी लावलं का 108?
हा, पहिलं
कस काय माल, कस काय झाडावर?
एक एक नंबर आहे.
माल भरपूर आहे. त्याच्यावरती काय म्हणजे रोग जास्त कोणता आहे?
करपा जास्त आहे.
पातळ पान आहे का? ठीक आहे, चालेल. आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटते व्हरायटी?
अरे माझ्या तुलनेत चांगली, एकच नंबर.
चांगली म्हणजे साईजला पण चांगली आहे.
हो, आणि टिकाऊ माल आहे.
हा, माल चांगला आहे.
पण आता व्यापारी काय नखरे करतात, त्याच्यावर आलो म्हणे सोन्यासारखे.
ठीक आहे.
अरे तुमच्यावर आलो म्हणे ना आता सगळं काही. तो एक बसला तिकडे गुवाहाटीला जाऊन, तिकडे काय काढितो काय करतो त्याच्या.
देवळा काय भाव मागितला?
350 रुपये.
ठीक आहे, दिलं नाही अजून.
नाही ना.
व्हरायटी कोणती?
108.
108. कसं काय व्हरायटी हो 108?
एकच नंबर.
चांगली व्हरायटी. आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटते?
अरे माणसा तुलनेत चांगलं.
चांगली व्हरायटी. म्हणजे माल जास्त निघाला का कमी निघाला का ॲव्हरेज निघाला सर?
ॲव्हरेज चांगलं देतं, म्हणजे सरासरी चांगलं जाते. आर्यमान थोडी लवकर कमी पडते.
ठीक आहे, म्हणजे आर्यमानची थोडा बारीक राहतो वरती माल, याचा चांगला राहतो का?
हा हा, साईज चांगली.
बरं, आता किती कुठे चालू आहे तिकडे साधारणतः?
हा, पाचवा सहावा.
आणि बाकीच्या प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे?
आमच्याकडे प्लॉट कमी.
कमी आहे का? आता नंतरच्या लागवडी चालू होणार आहे नाही एवढ्या भावाला?
नाही नाही, कमीच आहे आमचं. नाही नाही, चालू होणार आहे, एकदम किरकोळ आहे 10.
बरं, ठीक आहे, तुरळक लागवड आहे. बरं, ठीक, धन्यवाद.
खानगाव.
खानगावचं आहे का?
खानगावचा वांग.
किती लावली?
300 रुपये.
खाली व्हायची?
300.
तुम्ही किती?
त्यावेळेस खाली झाल्यानंतरची पावती ती एकदा रिव्ह्यू दाखवा तुमच्या म्हणजे व्हिडिओमध्ये. आमचा सपोर्ट तर चांगलाच आहे.
हां,
मी या गोष्टी
जसं पहिलं चालायचं मार्केट, इथं भाव ठरला, इथंच भाव ठरला.
बरोबर.
गाड्यावर जाऊन कमी नाही होणार.
बरोबर.
पटला ना तुम्हाला? तुमचं 300 रुपयाची कॅपॅसिटी ना, तुम्ही 300 320 करू नका, 21 करू नका,
300 5 सुद्धा करू नका.
पण शेतकरी तेवढे इमानदारी आहेत का?
माल खराब निघाला तुम्ही काढू शकता पहिला.
नाही, नाही.
बरोबर हो. आता
एक मिनिट, तुमचे शेतकरी जो तू ठीक आहे, तू एकदम तू ठीक आहे, एकदम तू सावकार आहे, तुझ्याला तुला एकशेप आहे. बाकी जास्त आहे का जो माल दाखवला तुम्हाला निघाल का गाड्यावर?
तुम्हाला जे कल खराब निघाला ना, तुम्ही रिजेक्ट करू शकता ना जागेवर.
पण कुठं इथं?
गाड्यावर करा, इथे करा, तिथे करा.
मग ते यार हलका भारी निघालं कमी करावंच लागेल ना.
हलका भारी निघाल, ज्याचा खराब निघाल ना त्याला करू शकता.
तुम्ही कांद्यावानी भरून आणा, मी लिलाव करतो डायरेक्ट.
काही अडचण नाही, तसं तयारी आहे आमची.
जागे ओतून घ्यायचं.
हा, जागेवर पाहिजे.
आम्ही जागे ओतून देणार.
तिरपाल आणायचं, 10 कॅरेट पलटी मारायचं
दोन पैसे वाढून म्हणजे मागतो ना मालाचे, त्याचा माल तसं त्या मापात असं तरच मागतो ना.
बरोबर.
लबाडी बंद करा.
डबल हम तो जानते हो यार, अपना काला है ना। जाओ खाली करो. लो एक्सपोर्ट और ये लोकल. जाओ उधर डबल है ऑफिस के पीछे पहले 361 रुपये के बराबर है.
लोकल का ठीक लगा.
लगे जाओ, ना इसके ऊपर ना जाओ जा।
थोड़ा सा ठीक लगा.
लोकल भी चालू किया क्या अभी?
दोनों अपना हर टाइम दोनों चालू रहते हैं गुवाहाटी.
ठीक है. 361.
जाओ दे.
401. कुठला माल दादा? नांदगाव. काय भाव मागितला मीडियमला? 300 पर्यंत. तुम्ही किती सांगितलं?
हाँ भाई, कितनी है?
ठीक.
क्या भाव? 100 ग्राम. ये एक्सपोर्ट क्वालिटी माल. क्या भाव है बोल भाई? 100 ग्राम देने वाला बोलो, क्या लगाने का? 401 रुपये लगाओ, बोलो.
एक्सपोर्ट.
चलो.
ओ IFC भी आ गई क्या?
400 करोड़. जाओ, चल भाई, जाना तो चलो मारो सर, जाओ भाई.
अब्दुल्ला जाओ.
जाओ अब्दुल्ला, चलो चलो ठीक.
एक्सपोर्ट.
चलो जाओ भाई, अब्दुल्ला लेके जाओ. है ना आदमी, चलो निकालो, चलो. कितनी है?
50. मीडियम 50 है और ये एक्सपोर्ट वाला 50 है.
50 एक्सपोर्ट, 50 मीडियम बोलो.
मीडियम का?
मीडियम का दोनों का
321 मीडियम का.
और लोकल ये एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट लगाओ 371.
चल भाई देख, ये 371 और ये 321. जाओ लगे जाओ.
एम में.
हाँ.
कुठलं आहे दादा?
ना.
गाव कोणतं? नाव सांग.
शिवराज बाबा नाले.
बर, गाव कोणतं तुझं?
नांदगाव.
शाळेत नाही जात? जातो. बर.
ठीक है, जाओ चल भाई.
काय लावायचं बोल. हे काय लोकलला काय बोलायचं बोला आपण.
चल ले ले, इनके पट्टी ले, इनके पट्टी पकड़ ले, इनके पट्टी पकड़ ले.
दोन्ही एस आरचे झाले का?
हा
मला द्यायला अडचण काही नाही. मला हा माल तो एकदम दुधात चालून जाईल तुझ्याकडे.
आणि चालू तुझे.
हा मीडियम नाही.
तो पण होईल गुजरातचं काम पाठी शेजारी गुजरातला टाकेल.
कोणाचं?
शेजारी गुजरातचं काम.
गुजरात.
जा.
राजू शेठ लय गाचक्या नाही
नाही.
500 एक.
50 कॅरेट.
400 घे मोहन दादा, 400 खाली लोकल गुजरात याचं केलं पाहिजे ना का? चालेल म्हटलं, चालेल बोललो.
जाय पण ते
पण मी नाव ठेवून दिला असं म्हणजे शब्द तो शब्द राहतो, माहिती आहे ना.
जाऊ दे. कितना लावले तुम्ही? किती सांगितले? 371. ठीक.
काय मागू राहिले?
325.
गुलाबी कलर, अरे मान.
ऐसा माल है देखो.
कुठला माल आहे हा?
वडाळी.
वडाळी पैसे.
पाला लटकी तो.
बारिश के वजह से एक आधा लटकता है.
काय सांगितलं?
बोला ना तुम्ही.
आता आम्ही काय सांगणार आहे आता? तुम्ही बार बार
तुम्ही जे सांगाल ते आता तुमच्यावरच आहे. आम्ही किती गणलो तर तुम्ही काय टॉसायचे टासणारच आहे.
गाडी लावली कोणत्या गाडीवर त्याला विचार.
ट्रॅक्टर आणले? टमाटे आणले, दिले का नाही?
नाही, चालू आहे अजून, आता चालू.
371 बोल रहा है.
फिर बोला ना.
तुम बोलो ना.
वो 325 तुम्हारे सामने मांगे.
आधा आधा है ना?
हाँ.
तो आधा आधा कर
ये 60 जाली, ये 40 जाली.
ये 40 है, ये 60 है.
तो आधा आधा कर लियो.
काय का आधा आधा?
इसका 300, उसका 150, 225 करो.
क्या क्या?
मतलब?
अरे चाचा, 350, 325 में पूरा मांगा था.
लाट में.
लाट में.
लाट में बोला था तुम 150, 300. क्या भाजीपाला है अपना? कपड़े का दुकान है क्या? 1000 रुपए वन, 50 रुपए.
ये जो माल है ना, इसका 350 लगाएंगे.
हाँ?
इसका 350, इसका आधा लगाएंगे.
ऐसा चलता है.
क्या गोल्टी है क्या?
वो गोल्टी है क्या?
वो तो दो नंबर ही है ना.
काय का दोन नंबर है?
अगर तीन नंबर होता तो.
आणि थोडा माल मीडियम है.
मीडियम है, खाली माल साफ सुथरा है सब.
मीडियम मीडियम माल का वही है.
आधा मतलब कितना लगेगा उसका?
150 रुपये.
150 रुपये. ये जाऊ द्या हे.
तर मित्रांनो, जवळपास वाजले 3:30 आणि 3:30ची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. आपण 3:30ची मंडी परिस्थिती आहे, 3:30ला मंडी परिस्थिती चालू आहे मित्रांनो. दोन लाईन, या पहिल्या दोन लाईनी होत्या, त्या दोन लाईनी जवळपास आता निम्म्यापर्यंत आल्या, म्हणजे एकच लाईन राहिली आणि दोन लाईन, म्हणजे अशा तीन लाईनीची आवक आहे मित्रांनो. बाजारभावाची परिस्थिती आहे 300-350 रुपये लोकल माल, गुवाहाटी माल चालू आहे मित्रांनो 361 71 रुपयेपर्यंत आणि बांगलाचे माल चालू आहे मित्रांनो. बांगलाच्या पावत्या देऊ राहिले 411 ते 421 रुपयेपर्यंत. तिथे जाऊन परत कमी जास्त होतच मित्रांनो. अशा प्रकारची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे टोमॅटोचे काय बाजारभाव निघाले आजचे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि कधी प्लॉट चालू होणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपल्याला एक बाजारभावाचा अंदाज बांधता तर नाही येणार, पण मग एक सरासरी कळेल भावा जास्तीत जास्त माल कधी चालू होतील, सप्टेंबर महिन्यात चालू होणार आहे का ऑक्टोबर महिन्यात चालू होतील ते बघायला मिळणार मित्रांनो. चॅनलला जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा. धन्यवाद.